हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी तुम्हाला काजूचे गर काढून दाखवणार आहे. इथं काजूच्या बिया घेतल्या, हे बघा कवळ्या आहेत एकदम. तर आधी ना मी तेल लावून घेते हाताला, म्हणजे चीक लागणार नाही हाताला म्हणून. तर आता मी कापून घेते काजूची बी. असे दोन भाग करायचे आणि असं गर काढायचं आहे आणि त्याचं पाठचं कवर पण काढून घ्यायचं आहे, फक्त मधलाच गर घ्यायचा आहे. असे हे गर काढायचे. तर आता असेच मी गर काढून घेते. आणि या ओल्या काजूची भाजी ना खूप मस्त लागते, अशीच पण आपण करू शकतो बटाटा टाकून, आणि चिकनमध्ये मच्छीमध्ये पण खूप मस्त लागते ही भाजी. तर असे हे काजूचे गर आहेत ना, हे असे सोलून घ्यायचे, याचं पाठचं कवर आहे ना ते काढायचं. आणि बाजारामध्ये ना खूप महाग मिळतात हे भाजी, काजूचे गर. तर मी सगळ्या काजूच्या बिया ना कापून घेतल्यात आणि गर पण काढलेत. हे बघा पाण्यात ठेवलेले, आणि हे बघा हातात चीक पण लागलाय, म्हणजे पाण्यात टाकल्यावर ना असं चीक निघतो बियांना असलेला. तर आता मी तुम्हाला काढून दाखवते किती गर निघाले काजूचे. तर एवढे हे निघालेत गर. आणि या काजूच्या बिया होत्या ना, या पन्नास होत्या, तर एवढे हे काजूचे गर निघालेत पन्नास याचे. आणि मी तुम्हाला ना हे का काजूचे गर म्हणजे कसे काढायचे हे मी तुम्हाला दाखवलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.